अंड्याची युनिक अशी रेसिपी करण्यासाठी म्हणजे Anda Paratha करण्यासाठी मी तीन अंडे घेतलेले आहेत. भाज्यांमध्ये मी टमाटा, एक टमाटा मीडियम साईजचा जो आहे तो बारीक कापून घेतलेला आहे. दोन कांदे कापून घेतलेले आहेत. चिली फ्लेक्स, शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि दोन मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत आणि अद्रक बारीक चिरून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर, मीठ आणि मी मैदा घेतलेला आहे एक वाटीभर. ह्याच्या बदली तुम्ही गव्हाचा पीठ देखील घेऊ शकता आणि तेल. सर्वात पहिले मी भांड्यामध्ये आपलं एक वाटी मैदा घालून घेते. आता ह्यात मी आपल्या ज्या भाज्या आहेत त्या एक एक करून घालून घेते, ज्या आपण कापून घेतलेल्या आहेत. सगळ्यात पहिले कांदा घालून घेते, शिमला मिरची, बारीक चिरलेल्या मिरच्या, अद्रक, टमाटे, आता कोथिंबीर घालून घेते आणि आता चिली फ्लेक्स टाकून घेते. तिखटाच तिखट आम्हाला जरा जास्ती लागतं म्हणून चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे. आता ह्यात मी जे तीन अंडे आहेत ते फोडून घेते. आता तिन्ही अंडे घालून घेते मी. आता यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता या सर्वांना मी एकत्र फेटून घेते, मिक्स करून घेते. आता थोडं थोडं करून ह्याच्यात पाणी घालून मी मिक्स करत जाते.
सांगायला गेलं तर अर्धा वाटीभर मी जे पाणी घालून घेतलंय आणि पेस्ट चांगली बनवून घेतलेली आहे. ह्याला सगळ्याला एकत्र करून घेतलेलं आहे. आता याला मी दहा मिनिटापर्यंत रेस्ट व्हायला ठेवेल. कन्सिस्टन्सी बघायला गेलं तर अशी ठेवायची, जास्ती घट्ट पण नाही, जास्ती पातळ पण नाही. आता दहा मिनिटं झालेले आहेत, आपण ठेवलं होतं ह्याला सेट व्हायला. आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता यावर मी थोडंसं तेल लावून घेते तव्यावर. आता तव्याला सगळीकडनं मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपला जो डो आहे ते मी टाकून घेते. दोन चमच्याभर टाकून घेते मी. एका साईडने याला चांगलं शेकून घेते. वरच्या साईडने पण थोडंसं मी तेल लावून घेते. एका साईडने चांगलं याला मी परतून घेते एक ते दीड मिनिटापर्यंत. एका साईडने परतून झालं, आता दुसऱ्या साईडने चांगलं मी शेकून घेतेय. गॅस जो मी मीडियमवर ठेवलेला आहे, मीडियम टू फास्टवर. तर दोन्ही साईडनी शेकून झालंय. आता यांना मी काढून घेते तव्यावरून. अशाच प्रकारे मी सर्व Egg paratha करून घेते.
दुसरा देखील Egg paratha मी तव्यावर टाकून घेतलेला आहे. वरच्या बाजूने आता ह्याला तेल लावून घेते. एक मिनिट झालेला, आता ह्याला मी पलटून घेते. एका साईडनी शेकून घेतलेलं, आता मी आता दुसऱ्या साईडनी पलटी मारून शेकून घेतेय. एक ते तीन मिनिट, एक ते दीड मिनिटापर्यंत प्रत्येक बाजूनी शेकून घ्यायचंय. गॅस मी जो आहे मीडियमवरच ठेवलेला आहे. अशा प्रकारे मी सगळे अंड्याचे पराठे करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
झटपट अशी दहा ते पंधरा मिनिटात होणारी नाश्त्याची रेसिपी, युनिक अशी अंड्याचा पराठा जो आहे खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हा टेस्टी पण लागतो आणि झटपट असा होऊन पण जातो. तर इन्स्टंट नाश्त्यासाठी ही रेसिपी तुम्ही देखील घरी करून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.